नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सगळेच घरामध्ये जमलेले असतात. वल्लरी अर्णवला विचारत असते की मी तुला शेवटचा विचारते, तू माझ्या आकाशला कंपनीच्या बोर्ड ऑफ डिरेक्टरवरती घेणार आहेस की नाही? तर अर्णवसुद्धा वल्लरीला स्पष्टपणे सांगून टाकतो की नाही घेणार. मग त्याच्यानंतर घरातले सगळेच आता शांतपणे वल्लरीचं बोलणं ऐकत असतात. तर मग वल्लरी म्हणते, सगळ्यांना खूप खूप thank you, माझा वाढदिवस एवढा स्पेशल करून माझ्यासाठी जे सरप्राईज गिफ्ट दिलं ना त्या सगळ्यासाठी खरंच thank you. आणि मग त्याच्यानंतर वल्लरी तो केक घेते आणि खाली रागातच जमिनीवरती फेकून देते. सगळेच आता इकडे वल्लरीकडे आश्चर्याने पाहत असतात. वल्लरी रागातच लगेच तिकडनं निघून जाते. आजी लगेच आता शांतपणे खाली बसते आणि सगळ्यांना म्हणते की मिळालं ना सगळ्यांना सरप्राईज. मामा लगेच स्वतःशी विचार करता म्हणतात की मलाच आता सगळ्यांची माफी मागावी लागणार आहे, कारण वल्लरीने सगळ्यांचं मन दुखवलंय. तर मग मामा लगेच आता इकडे आजीच्या जवळ येतात, आजीला व अर्णवला हात जोडत म्हणतात, आई वल्लरीच्या वतीने मी माफी मागतो. मग त्याच्यानंतर आजी आता अविनाशला म्हणते, अरे अविनाश काय आहे रे, अरे अविनाश तुझा काय दोष आहे, दरवेळेला तूच तिच्या वतीने सगळ्यांची माफी मागतोस, पण एकदा तरी तिला ठणकावून का नाही सांगत की तू चुकतीयस म्हणून. आज सगळ्यांसमोर तिने तुझा असा अपमान केला, एक आई म्हणून मला काय वाटलं असेल रे. पण खरं सांगू का, ही वेळ तूच आणली आहेस स्वतःवर. आकाश आणि अर्णव दोघंही भाऊ आहेत, दोघंही एकत्र आहेत, हा हक्काचा विषय आला कुठून? अविनाश असं जर असंच चालू राहिलं ना तर हे घर फार काळ नाही टिकणार. अरे आत्ताच आवर रे हिला. मामा लगेच आजीला म्हणतात, कसं आवरू? अगं आई, तुझ्या मुलाला आयुष्यामध्ये काही धड जमलंय का? काहीच नाही. आता मामांचं बोलणं पाहता अंजली लगेच म्हणते, मामा असं काहीही काय बोलतोयस रे, सोन्यासारखं मन दिलंय देवाने तुला. अर्णव सुद्धा लगेच म्हणतो की ताई बरोबर बोलतेय मामा. मामा जरी म्हणत असलो तरी सुद्धा वडिलांच्या जागी आहेस तू, तुम्हीच आम्हाला लहानाचं मोठं केलंय ना मामा, तुम्ही जर नसतात तर आम्ही रस्त्यावरती आलो असतो. मामा आता लगेच म्हणतात, काही काय बोलतोयस तू, काही जरी झालं ना तरी सुद्धा आपण आणि आपलं हे कुटुंब. वल्लरीचं आज चुकलंय, ती खरंच चुकलीये, तुम्हाला ही जाण आहे तशी तिला हवी होती, तिने आज तुम्हा सगळ्यांना दुखावलंय, खरं तर तुम्हा सगळ्यांना सॉरी. मामा आता सगळ्यांसमोर हात जोडत माफी मागतात आणि लगेच तिकडनं निघून जातात. आकाश सुद्धा लगेच अर्णवला सॉरी म्हणतो. सगळेच खूप इमोशनल झालेले असतात. आकाश सुद्धा तिकडनं लगेच निघून जातो. मग त्याच्यानंतर अंजली अर्णवकडे येते आणि त्याला समजावून सांगू लागते, अर्णव मी काय म्हणते ऐक ना, तू खरंच आकाशला बोर्ड ऑफ डिरेक्टरवरती घे ना. त्याच्यावरती अर्णव लगेच ओरडत म्हणतो की नाही ताई, मी पूर्ण विचार करूनच हा डिसिजन घेतलाय आणि याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही. अर्णवसुद्धा लगेच तिकडनं निघून जातो. शेवटी आता आजी आणि अंजली दोघेही तिथे राहिलेले असतात. अंजली आता आजीच्या प्रेमाने जवळ येते आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करत असते.
आजी या सगळ्या गोष्टीमुळे खूपच हातबल झालेली असते आणि खूप रडत असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीचं सगळं काम पूर्ण होतं. ईश्वरी आता भयंकर खुश होते. राकेश सुद्धा ईश्वरीपाशीच असतो. तर मग राकेश म्हणतो, झालं ना काम पूर्ण, मान लिया मैंने, इंदौर वाली भी किसी से कम नहीं. ईश्वरी आता म्हणते की पण तुम्हाला एक सांगू का, तो अर्णव राजे शिर्के ना माझी एक चूक दाखवण्याचा मोकासुद्धा नाही सोडणार. पण नाही, आता माझं काम पूर्ण झालंय ना, मला कसलंच टेन्शन नाहीये. तेवढ्यात लगेच तिथे जयू येते आणि जयू ईश्वरीचं बोलणं ऐकत असते. आता त्याच्यानंतर ईश्वरी राकेशला म्हणत असते, राकेशजी मला ना आता वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आलंय. राकेश आता म्हणतो, कसलं टेन्शन आलंय मला सांगू शकता तुम्ही? मग त्याच्यानंतर ईश्वरी आता म्हणते, माझ्या नमुताईचा वाढदिवस जवळ आलाय आणि मला नमुताईच्या वाढदिवसासाठी ना प्लॅनिंग करायचंय. तेवढ्यात आता राकेशचं लक्ष इकडे आता जयूकडे जातं. ईश्वरी बोलत असते, मला तिला एकदम बढिया सरप्राईज द्यायचं आहे. आणि आता जयू ईश्वरीचं ते सगळं बोलणं ऐकत असते. राकेश आता म्हणतो, अहो मी आहे ना इथे, मी तुम्हाला प्लॅनिंगमध्ये मदत करेल. ईश्वरी आता म्हणते, खरंच मदत कराल ना? हे बघा, तुम्ही जर मला मदत करणार असाल ना तर माझी परेशानीच मिटून गेली. राकेश आता म्हणतो, हे बघा ईश्वरीजी, अजिबात काहीच टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला तुम्हाला हवी ती मदत करेन, तुम्ही फक्त सांगा तुम्हाला काय हवंय. राकेश आता आणखीन एक कप चाय ईश्वरीला देऊ लागतो. मग आता राकेश ईश्वरीला म्हणतो, ईश्वरीजी खरंच सॉरी, म्हणजे मी तुम्हाला असा खिडकीतून चहा देतोय, पण मात्र असं एवढ्या रात्री तुमच्या घरात येणं मला नाही पटलं. ईश्वरी आता म्हणते, खरंच किती वेळ तुम्ही असे बाहेर उभे आहात. राकेश आता बरोबर जयूची आणि ईश्वरी यांच्या दोघींचीही सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. राकेश आता म्हणतो, काही जरी झालं ना तरी सुद्धा माणसाने त्यांची मर्यादा सोडता कामा नये. बाहेर तर बाहेर, ठीक आहे ना, मदत तर होतीये तुम्हाला, ते सर्वात महत्त्वाचं. म्हणजे तुम्ही जर एकटाच काम करत बसला असतास तर तुम्हाला झोप लागली असती, म्हणून मी तुम्हाला कंपनी द्यायला मुद्दाम थांबलो. घ्या मग आता चहा. मग त्याच्यानंतर ईश्वरी चहा पिऊ लागते आणि राकेश तिच्याकडे पाहत असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे राकेशचं बोलणं पाहता जयूला सुद्धा बरं वाटत असतं. जयू इकडे स्वतःशी विचार करत म्हणते, राकेशजी ईश्वरीची किती काळजी करतात. दुसरा जर एखादा असता तर एकटी मुलगी बघून बहाणा म्हणून घरात आला असता, पण हा माणूस खरंच सभ्य आहे. आणि मग त्याच्यानंतर जयू तिकडनं निघून जाते. राकेश आता इकडे स्वतःशी म्हणतो की झालं माझं काम, आत्याच्या नजरेमध्ये मर्यादा पुरुषोत्तम झालात तुम्ही. त्यानंतर सकाळी ईश्वरी आता ऑफिससाठी निघालेली असते. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रता ईश्वरीच्या हाताखाली देत असते आणि ईशू पटापट तिच्या बॅगेमध्ये भरत असते. जयू लगेच ते सगळं पाहता ईश्वरीला म्हणते, ए भगवान, किती गडबड गोंधळ आहे तुझा, तुझ्यापेक्षा शाळेत जाणारी लहान मुलं बरी, हातात सगळं आणून न दिल्याशिवाय ही बाई काय ऑफिसला नाही जाणार. ईश्वरी आता म्हणत असते, अगं आत्या काल नीट नाही झोप झाली ना म्हणून होतं हे सगळं. जयू आता म्हणते, ते काय मला सांगू नको, पण आज एक गोष्ट ना लक्षात ठेवायची, आज वेळेत लवकर घरी यायचं. आज जर उशीर केला ना तर उद्याच्या उद्या तुमच्या दोघींचं पार्सल मी इंदोरला पाठवून देईल. ईश्वरी आता घाईत असते आणि ती लगेच बोलून जाते की इंदोरला लवकर परत जायचं म्हणूनच सुरू आहे ना हे सगळं. नम्रता सुद्धा असते आणि नम्रता लगेच बोलते, अगं आत्या काही नाही, झोपेत बडबडतीये ही सगळं. ईशू जायचंय ना तुला, उशीर होतोय.
मग याच्यावरती जयू आता म्हणते आणि इशू ऐक, त्यांना ना ठणकावून सांग की ऑफिसचं काम घरी द्यायचं नाही म्हणून. मग त्याच्यानंतर आता ईश्वरीला लगेच अर्णवचं बोलणं आठवतं की ह्या फाईल्स घरी घेऊन जायच्या, याच्यामध्ये सगळे बँक्स रेकॉर्ड आहेत, तुला हे सिस्टममध्ये अपडेट करायचं आहे आणि उद्या ऑफिसमध्ये येताना सगळं कंप्लीट करून घेऊन यायचं आणि ते सुद्धा शार्प 11 वाजता. जमणार नसेल तर लगेच रिझाईन कर. ईश्वरी आता स्वतःशीच म्हणते, गणूबाप्पा आज तरी त्या कुचकट माणसापासून वाचव रे मला. त्याच्या मनात कधी काय येईल आणि तो काय काम देईल हे काय सांगता येत नाही. ईश्वरी आता ऑफिससाठी निघालेलीच असते, पण मात्र तेवढ्याच समोरनं राकेश येतो आणि ईश्वरीकडे पाहत स्वतःशीच म्हणतो की इंदोरी जलेबी ऑफिससाठी चालली आहे तर कसंही करून आता हिला ही नोकरी सोडायला लावली पाहिजे. त्याच्यानंतर जयू आता इकडे ईश्वरीला म्हणते, काय चाललंय तुझं, ऑफिसला नाही जायचं का? या मग आता. ईश्वरी जाऊ लागते. राकेश लगेच समोर येतो आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणतो. राकेश ईश्वरीला म्हणतो की ईश्वरीजी अरे वा, ऑफिसला निघालात. ईश्वरीजी मी काय म्हणतोय, तुम्ही पुन्हा एकदा विचार करा ना, म्हणजे या नोकरीमध्ये जर एवढा त्रास होत असेल तर कशाला ना उगाच. तुम्ही मला 2 दिवस द्या, मी तुमच्यासाठी दुसरं काम बघतो, ते आपल्याला आरामात मिळेल. तुम्ही ना सोडा ही नोकरी. ईश्वरी आता म्हणते की नाही नाही, ही नोकरी सोडून अजिबात नाही चालणार, मी चॅलेंज घेतलंय ना. जयू लगेच विचारते की चॅलेंज, कसलं चॅलेंज घेतलंय? आता ईश्वरीला काय सांगावं काहीच समजत नाही, ती विचार करत आहे. आणि आता ईश्वरी जयूला म्हणते, काल राकेशजी मला म्हणाले की मी एखादं काम ना चॅलेंज म्हणून घेते आणि ते पूर्ण करून दाखवते, म्हणूनच तर मी चॅलेंज म्हणाले, हो की नाही राकेशजी, म्हणालात ना काल तुम्ही? आणि ईश्वरी राकेशला खुणावून सांगत असते की असंच बोला. तर मग राकेश सुद्धा म्हणतो की हो म्हणालो ना काल मी त्यांना. नम्रता आता लगेच म्हणते बरोबर आहे आत्या, आणि तसंही आपल्या इशूला प्रत्येक गोष्ट चॅलेंज म्हणून घ्यायची सवयच आहे ना. आता इकडे ईश्वरी राकेशला म्हणते, राकेशजी मी ऑफिसला चालली आहे, तुम्ही सुद्धा त्याच बाजूला कुठेतरी चाललाय, मला उशीर होतोय, मला सोडा ना पटकिनी. राकेश आता हो बोलतो आणि मग नंतर विचार करता म्हणतो की नाही नको, नाही नको, उगाच तुम्हाला माझ्यामुळे उशीर झाला तर तुमचा बॉस तुमच्यावरती परत चिडायचा. जयू सुद्धा म्हणत असते, अहो राकेश तुम्ही तिकडेच चाललात ना, सोडा ना हिला, तेवढीच या गडबडगोंडीची मला काळजी कमी, उगाच रस्त्यात कोणाशी चॅलेंज बिलत घेतलं म्हणजे. ईश्वरी राकेशचा हात पकडते आणि म्हणत असते, अहो राकेशजी चला ना पटकन, काही नाही होत, आपण जाऊयात दोघं एकत्र. हे सगळं पाहता तर राकेशला खूप छान वाटतं. राकेश आता स्वतःशीच म्हणतो, आता हिच्यासोबत जायचं म्हटल्यानंतर बायकोला विचारतो की अर्णव कुठे, शक्य असेल तर त्याला निघायला उशीर झाला पाहिजे असं बघतो. तर त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते की राकेशजी सोडताय ना मला? ह्याच्यावरती राकेश म्हणतो हो सोडतो ना, कारण तुम्हाला नाही म्हणलं जीवावर आलंय माझ्या. ईश्वरी आता राकेशला लगेच तिकडनं घेऊन जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळे घरामध्ये नाश्ता करत असतात आणि अंजली सगळ्यांना नाश्ता वाढत असते, पण मात्र सगळे शांत आणि इमोशनल असतात, कारण रात्रीच्या वल्लरीच्या बोलण्यामुळे सगळ्यांना खूपच वाईट वाटलेलं असतं. वल्लरीच्या बोलण्यामुळे मामासुद्धा खूप दुःखी असतात. अंजलीला सुद्धा ते सगळं समजत असतं आणि तेवढ्यात लगेच तिथे अर्णव येतो आणि अर्णवसुद्धा त्यांना पाहता लगेच अंजलीला विचारतो, ताई मामी कुठे आहे? तर मग अंजली सांगते, मामी आज नाश्ता करण्यासाठी आलीच नाहीये, मी सुरेश काकाला पाठवलं होतं पण ती नाही आली. तर मग अर्णव लगेच तिकडनं एक डिश घेतो, त्याच्यामध्ये नाश्ता घेतो आणि ते आता मामीला नेऊन द्यायला जाणार असतो. ते सगळं पाहता आजी लगेच म्हणते, अर्णव तू हे सगळं काय करतोयस? अर्णव म्हणतो, मामीसाठी ब्रेकफास्ट नेतोय. पण मात्र आजी म्हणते, चुकतोयस तू परत एकदा, अशाने तिच्या मागण्या परत वाढत जातील. पण मात्र आता अर्णव लगेच आजीला शांत करत म्हणतो की आजी प्लीज शांत हो. अर्णव लगेच ब्रेकफास्ट घेऊन आता मामीच्या रूममध्ये निघून जातो. आता ते सगळं पाहता आजी लगेच म्हणते, एवढा मोठा बिझनेस सांभाळतोय हा मुलगा, मोठी मोठी सगळी हिशोब समजतात त्याला, पण मात्र आपली मामी कशी आहे हे नाही समजत का? जे ऐकत नाही म्हणून आपण गप्प बसायचं, अशाने त्यांच्या आणखीनच सोयीचं ठरतं. अंजली आता म्हणते, आजी तुला अर्णवचा स्वभाव चांगलाच माहिती आहे, तो कोणाचं काही ऐकतो का? आजी आता म्हणते, बरोबर आहे, इथे आता आपण बोलायलाच नको. आणि मग त्याच्यानंतर आजी सुद्धा टेन्शनमध्ये येते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे वल्लरी अर्णवला येताना पाहता बरोबर आता रडण्याचं नाटक करत बसलेली असते. अर्णव आता मामीला रडताना पाहता तो सुद्धा इमोशनल झालेला असतो आणि मग त्याच्यानंतर तो ब्रेकफास्ट घेऊन मामीच्या जवळ येऊन बसतो. अर्णवला पाहता मामी लगेच म्हणते की अर्णव I am so sorry, माझं खरंच खूप चुकलं, मी काल कशी बोलले तुला. अर्णव आता म्हणतो, मामी ते सगळं सोड, हे सगळं ऐकण्यासाठी मी नाही आलेलो इथे, तू आधी खाऊन घे प्लीज. आता इकडे मामी लगेच म्हणते, अरे किती काळजी करशील तू माझी, नाश्ता घेऊन स्वतः आलास माझ्यासाठी, आणि मी बघ ना काल तुला किती कसं काही काही नाही बोलले, तुझ्यावरती माझ्या अर्णववरती मी अविश्वास दाखवला, मला दोन मुलं आहे ते मी कसं विसरले रे. आणि मामी तिला खूप वाईट वाटलंय, तिला या गोष्टीमुळे खूप रडायला येतंय असं नाटक करत असते. मामी आता म्हणते, माझा अर्णव आणि माझा आकाश, माझा मोठा मुलगा धाकट्याचं कसं वाईट चिंतेल, जे आहे ते तुम्हा दोघांचं आहे हे तर मी विसरूनच गेले होते. आणि मामी तिला खूप पश्चाताप होतोय असं आता अर्णवला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. मामी आता म्हणत असते, मला इतरांना तोंड दाखवण्याची सुद्धा लाज वाटतीये. तेवढ्यात तिथे आता दाराशी अंजली सुद्धा येते आणि ते सगळं पाहत असते. अर्णव आता मामीला समजावून सांगत तिला शांत करत म्हणतो, हे बघ मामी, तुला गिल्टी वाटून घेण्याची काहीही गरज नाहीये. मामी तू आता मुलगा मानतेस ना मला, मग मला सांग, आईने जर मुलाला किती जरी जोरात फटका मारला तरी सुद्धा आईचा हात लागतो का? मामी लगेच नाही म्हणते. अर्णव आता म्हणतो, मग मी सगळं विसरून गेलो आणि तू सुद्धा विसरते सगळं. अंजली आता म्हणते, मी विसरते, तू सुद्धा विसर, पण घरचे हे सगळं विसरतील का? अर्णव आता म्हणत असतो, हे बघ मामी, घरातल्यांना काय सांगायचं ना ते मी सांगेल, तुला या घरातलं कोणी काहीही बोलणार नाही. तर मग अंजली सुद्धा आता अर्णवचं ते सगळं बोलणं ऐकता तिला सुद्धा खूप छान वाटतं. अर्णव मामीला म्हणत असतो, हे बघ मामी, आपल्याच घरामध्ये मान खाली घालून वावरण्याची काहीही गरज नाहीये तुला. अर्णव आता स्वतःच्या हाताने मामीला नाश्ता भरवतो आणि ते सगळं पाहता इकडे अंजली सुद्धा खूप खुश झालेली असते आणि अर्णव सुद्धा. पण त्यांना दोघांना कुठे माहिती असतं की मामीचं सगळं नाटक आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे अंजली लगेच म्हणते की तू माझ्यापेक्षा लहान आहेस, तरीसुद्धा कसं जमतं रे तुला हे सगळं? तू आहेस म्हणूनच तर हे घर एकत्र आहे ना. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच आता इथे अंजलीच्या मोबाईलवरती राकेशचा मेसेज येतो. त्याने लिहिलं असतं की गुड मॉर्निंग, कसा झाला मामीचा बर्थडे आणि आमचे मेवणे साहेब काय म्हणतायत, तो गेला का ऑफिसला? ऑफिसच्या घाईमध्ये ब्रेकफास्ट मिस करू द्यायला नकोस त्याला. राकेशचा असा मेसेज आलेला पाहता अंजली लगेच आता खुश होत म्हणते की कामात जरी असले ना तरीसुद्धा यांना घरच्यांची सतत काळजी असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश आता ईश्वरीला सोडण्यासाठी निघालेला असतो आणि ते दोघेही रिक्षेमध्ये बसलेले असतात. अंजली आता राकेशला मेसेज टाईप करून म्हणते की बर्थडेचं तुम्हाला नंतर सांगते, पण अर्णवची अजिबात काळजी करू नका. आज त्याला पोटभर खाऊ घातल्याशिवाय मी घराबाहेर पडूच देणार नाहीये. राकेश आता इकडे अंजलीचा मेसेज वाचतो आणि त्याला सुद्धा खूप बरं वाटतं. आता इकडे राकेश लगेच स्वतःशी म्हणतो, म्हणजे अर्णवला ऑफिसला पोहोचायला वेळ आहे अजून, म्हणजे बेसावध राहून चालेल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता ईश्वरी ऑफिसला पोहोचल्यानंतर अर्णव तिच्याकडे येतो. अर्णव ईश्वरीला सिक्युरिटी गार्डचे कपडे देत म्हणतो की कोणतंही काम छोटं मोठं नसतं. ईश्वरी वेटरचे कपडे घालते आणि रात्री ईश्वरीला समजतं की टेरेसमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. ईश्वरी आता ते सगळं पाहण्यासाठी येते आणि अर्णवने सुद्धा CCTV फुटेजमधनं ते सगळं पाहिलेलं असतं. ईश्वरी आता ती सगळी आग विझवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि मग त्याच्यानंतर अर्णवसुद्धा तिथे येतो. ईश्वरी आता त्या आगेमध्ये अडकते आणि मग त्याच्यानंतर अर्णव तिला लगेच वाचवतो आणि तिला आपल्याकडे खेचून घेतो. अर्णव आणि ईश्वरी दोघीही प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.